सांगोल्याच्या राजकारणात भाजप कालही नव्हती, आजही नाहीये, भविष्यातलं सांगू शकत नाहीये. की सिद्धाराम म्हेत्रेंसारखा तगडा नेता जो काँग्रेसचा आहे, जो लोकात आहे, ज्यांच्याकडे दुधनी नगर परिषद, अक्कलकोट नगर परिषद लढवण्याची क्षमता आहे, त्यांना पक्षात घेतलं, त्याचा फायदा त्यांना झाला. स्थानिकच्या निवडणुकीमध्ये स्थानिकच्या उमेदवारांनी, स्थानिकच्या नेतृत्वाने जर निवडणूक लढली तर ती सोपी जाते. बाहेरची लोक येऊन जर तिथं जास्त प्रचार करायला लागले तर स्थानिक लोकांना हे विषय आवडत नाहीत. अकलूज नगर परिषदेमध्ये भाजपचा जरी पराभव झाला असला तरी भाजपच्या नगराध्यक्ष पदासाठी ज्या उमेदवार होत्या, कोथमिरे, पूजा कोथमिरे, त्यांना जी मतं मिळाली तर ती दुर्लक्षित करून चालत नाहीत. ती मतं भाजपसाठी पुढे वाढण्यासाठी खूप महत्वाची ठरतील. संघटना आणि सत्ता ही एकाच माणसाने चालवायची नसते, ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. त्या दोन्ही माणसांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चालवायच्या, समन्वय फक्त त्यांचा त्यांनी ठेवला पाहिजे. मतदारांची या निवडणुकीतली अपेक्षा अशी असते की आमचा नगरसेवक, आमचा नगराध्यक्ष हा आम्हाला सहज उपलब्ध झाला पाहिजे. या दोन मोठ्या निवडणुकीसाठी भालके यांच्या आघाडीचं जे चिन्ह होतं ऑटो रिक्षा, त्या ऑटो रिक्षामध्ये पेट्रोल कोणी टाकलंय, इंधन कोणाचं आहे, कळलं ते सुद्धा पुढे टप्प्याटप्प्याने.
राज्यातील सगळ्याच नगरपरिषदांचे निकाल हे 21 डिसेंबरला जाहीर झालेत. यात सगळ्यात महत्वाची नगर परिषद मानली जात होती ती म्हणजे सोलापूरमधील सांगोला, अनगर ही चर्चेचा विषय ठरली होती. यात सोलापूरमध्ये जर पाहिलं आपण तर भाजपला 12 पैकी फक्त 4 नगर परिषदांवर आपले नगराध्यक्ष विजयी करण्यात यश मिळालंय, तर तिथेच 3 शिवसेनेचे म्हणजे शिंदे सेनेचे विजयी झालेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये आपण पाहिलं तर मोहोळचं जे होतं ते मोठ्या प्रमाणात चर्चेत होती, कारण की अनगरचे जे राजन पाटील आहेत त्यांना मोहोळमध्ये मोठा धक्का बसला असं दिसून येत आहे. तिथे 22 वर्षांच्या नगराध्यक्ष निवडून आल्या. तर यासोबतच अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटील जे आहेत त्यांना आपला गड राखता आलाय. पण ही सगळी जी काही बदललेली समीकरणं आहेत राजकीय, ही निकालातून दिसून आली आहेत, त्याचा खरंच महापालिकांवर कितपत परिणाम होतो किंवा जे काही फोडाफोडीचं राजकारण या सगळ्यामध्ये झालं ते जनतेला मान्य आहे का, जनतेने त्या बाजूने कौल दिलाय का, हे सगळं या निकालातून स्पष्ट झालं. आणि या सगळ्यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत सकाळ माध्यम समूहाचे ज्येष्ठ पत्रकार प्रमोद बोडके सर जोडले गेलेले आहेत. सर नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं the politics मध्ये.
नमस्कार
सर, सगळ्यात पहिला तर प्रश्न हाच आहे की ज्याप्रमाणे भाजपकडून तिथे मोठी फिल्डिंग सांगोल्यात विशेषतः खूप चर्चेत राहिलेला शहाजी बापू पाटील यांचा मतदारसंघ येतो, तिथे मोठ्या प्रमाणात भाजपकडून फिल्डिंग लावली गेली असं बोललं जात होतं. यामध्ये खरं तर त्यावेळेस शहाजी बापू पाटील हे हतबल झाले होते असं म्हणायलाही हरकत नाही, कारण ज्या पद्धतीने त्यांच्या प्रतिक्रिया येत होत्या किंवा ज्या पद्धतीने भाजपवर त्यांच्याकडून आरोप केले जात होते की मला घेरण्याचा प्रयत्न होतोय वगैरे, या सगळ्यातून देखील शहाजी बापू पाटलांनी तिथे एक हाती सत्ता मिळवली आहे, त्यांचा नगराध्यक्ष तिथे निवडून आलाय. या सगळ्याला आपण बघितलं तर जयकुमार गोरे सुद्धा विशेषतः याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फिल्डिंग सेट करण्यात सहभागी होते. तर तुम्हाला वाटतं हे जी काही फोडाफोडी असेल किंवा ज्या प्रकारचं राजकारण तिथं झालं ते जनतेने मान्य केलं नाहीये?
सांगोल्यामध्ये आतापर्यंत गणपतराव आबा देशमुख जे आहेत, जे आत्ताच्या आमदारांचे आजोबा आहेत, त्यांच्यासोबत साधारणतः एक 7 ते 8 टर्म पासून शहाजी बापू निवडणूक लढतायत. त्यामुळे या निवडणुकीतला अनुभव, सांगोल्याची मानसिकता, सांगोल्यातील लोक, हे सगळं बापूंना खूप चांगलं माहित आहे. लहान लहान मुद्दे माहित आहेत. त्यांनी बाबासाहेब जे आहेत, बाबासाहेब देशमुख आता जे शेकापचे आमदार आहेत, त्यांची आमदारकीची पहिली टर्म आहे. राजकारणात ते मागच्या एक 3, 4, 5 वर्षापासून आलेले आहेत. त्यांना राजकारणातले बारकावे, लोकांची मानसिकता या गोष्टीचा अजून अंदाज आलेला नाही. बापूंना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, अनुभवाचा त्यांना फायदा झालेला आहे. आणि शेवटी आपलं राजकारण जे चालतं ते सहानुभूतीला अधिक लोक प्राधान्य देतात. निवडणुका स्थानिकच्या असतात, तिथं स्थानिक मुद्दे जे आहेत ते फार इफेक्टिव्ह ठरतात, फार मोठं काम करून जातात. बापूंनी ते अचूकपणे हेरलं आणि बापूंनी जे सुरुवातीपासून स्वतःबद्दल सहानुभूती करायला तयार चालू केली की मला घेरलंय, मला त्रास देत आहेत, तर ते भावनिक लोक भावनिक होऊन ती मोठी साथ बापूंना या निवडणुकीत जनतेनं दिल्याचं दिसलंय.
सर, याच्यात आपण पाहिलं तर जयकुमार गोरे आता पालकमंत्री आहेत सोलापूर जिल्ह्याचे आणि असं सगळं असताना भाजपला हा किती मोठा धक्का म्हणावा लागेल की तिथे फक्त 4 जागा 12 पैकी भाजपला जिंकता आलेल्या आहेत. याचा महापालिकांवर पण येत्या परिणाम होऊ शकतो का? भाजपला मोठ्या प्रमाणात याचा धक्का बसू शकतो का?
मला नाही वाटत याचा काही दुसऱ्या निवडणुकीवर परिणाम होईल, कारण निवडणूक बदलली की संदर्भ बदलतात, मुद्दे बदलतात. या निवडणुकीचा त्या निवडणुकीवर फक्त चर्चेपुरता परिणाम होईल, पण प्रत्यक्ष मतदार जो आहे तो तिथले प्रश्न वेगळे असतात, तिथले नेतृत्व वेगळं असते, संधी कोणाला मिळते, ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. राहिला विषय भारतीय जनता पार्टीचा, सांगोल्याच्या राजकारणात भाजप कालही नव्हती, आजही नाहीये, भविष्यातलं सांगू शकत नाहीये. कारण तुम्ही सांगोल्यातली जर फाईट पाहिली आतापर्यंतची, तर शेतकरी कामगार पक्ष म्हणजे गणपतराव आबा देशमुख विरुद्ध शहाजी बापू पाटील. मग बापूंनी कधी धनुष्यबाण हातात घेतला विधानसभेसाठी, कधी काँग्रेसकडून लढले, तर तिथली सांगोल्याची जी लढाई आहे ती गटावरची आहे. तिथं पक्षाच्या राजकारणाला, पक्षाच्या झेंड्याला फार महत्व नाहीये. भाजपची सुरुवात झाली आहे, भविष्यातली जी पायाभरणी आहे ती या निवडणुकीतून त्यांनी केली. आणि आपण सांगोल्याचा जो निकाल आहे तर त्यातलं एक प्रमुख वैशिष्ट्य असं आहे की सांगोलामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा कमळ चिन्हावर होता. खाली नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत ते ना शेकापच्या चिन्हावर होते ना कमळावर होते. तुम्ही तिथल्या निवडणूक चिन्हाची माहिती घ्या. काही जणांना पांगुळगाडा चिन्ह होतं, काही जणांना फुगा चिन्ह होतं, काही जणांना हेलिकॉप्टर होतं, काही जणांना नथनी, अशी वेगळे वेगळे चिन्ह होते. आणि शहाजी बापू हे एकमेव असं व्यक्तिमत्व होतं की ज्यांचा नगराध्यक्षापासून ते नगरसेवकाच्या सर्व जागा ह्या धनुष्यबाणावर होत्या. आणि नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्या प्रचारातला जो एक जिन्सीपणा आहे, जे एकीचं बळ आहे, ते यातून तयार होतंय. तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार वेगळा, खाली नगरसेवक पदाचे उमेदवार वेगळे. काय प्रचार करणार आणि तुम्ही काय सांगणार लोकांना? कमी काळात पोहोचवायचं होतं, त्याच्यात त्यांना अडचणी आल्या आणि त्याचा काहीतरी परिणाम त्या निवडणूक निकालावर झाल्याचं दिसतंय.
तुम्ही सर उल्लेख केला की सांगोल्यात तसं भाजपचं पहिल्यापासूनच जास्त प्रभाव नाहीये, पण एकूण सोलापूरचं जर आपण पाहिलं तर शिवसेना आता मोठ्या म्हणजे कमबॅक किंवा कमबॅक नाही म्हणताना एंट्री करताना दिसेल. तर ही एंट्री कशी झाली आहे नेमकी शिवसेनेची तिथे?
मुळात सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या अगोदर शिवसेनेचा हा गड होता. या जिल्ह्यातून 4-4 आमदार शिवसेनेचे विजयी होत होते. भाजप 2014 पासून या जिल्ह्यामध्ये ताकद वाढायला सुरू झाली.
पण सर आता शिवसेनेचे जे दोन गट झाले त्यातून जर आपण विचार केला तर
सांगतो ना, नाही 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 सांगतो ना. तर विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला एकही आमदार निवडून आणता आला नाही. शहाजी बापूंना सर्वाधिक चांगली मतं मिळाली. राजाभाऊ राऊत जे बार्शीचे भाजपचे आहेत ते शिवसेनेच्या चिन्हावर विधानसभा निवडणूक लढले आणि करमाळ्यातून प्रिन्स दिग्विजय बागल जे आहेत ते शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढले. या तिन्ही ठिकाणी विधानसभेला ते पराभूत झाले. विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी खूप मोठे बदल जे केले की सिद्धाराम म्हेत्रेंसारखा तगडा नेता जो काँग्रेसचा आहे, जो लोकात आहे, ज्यांच्याकडे दुधनी नगर परिषद, अक्कलकोट नगर परिषद लढवण्याची क्षमता आहे, त्यांना पक्षात घेतलं. त्याचा फायदा त्यांना झाला. करमाळ्यामध्ये जे माजी आमदार आहेत जयवंतराव जगताप, जे त्यांच्याकडे निर्णायक मतांची ताकद आहे, कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं एवढी मतं त्यांच्याकडे आहेत. तर त्या जयवंतराव जगतापांना एकनाथ शिंदेंनी सोबत घेतलं, त्या दोन्हीचा फायदा त्यांना झालेला आहे.
तर यानंतर आपण पाहिलं तर अनगरची जी निवडणूक होती ती मोठा चर्चेचा विषय ठरलेली. तिथे राजन पाटलांचं बिनविरोध त्यांचे सून तिथे निवडून आल्या, पण यानंतर मोहोळमध्ये मात्र त्यांना मोठा धक्का बसलाय. फक्त 22 वर्षाच्या आहेत वस्त्रे त्या निवडून आल्या तिथे. या सगळ्या निवडणुकीची समीकरण, तिथल्या निवडणुकीची समीकरण कशी बदलली होती आणि याचा राजन पाटलांना कसा धक्का बसला या निवडणुकीत?
मोहोळ शहरातलं जे राजकारण आहे ते टोटल स्थानिक राजकारण आहे, तिथले संदर्भ वेगळे आहेत आणि स्थानिकच्या निवडणुकीमध्ये स्थानिकच्या उमेदवारांनी, स्थानिकच्या नेतृत्वाने जर निवडणूक लढली तर ती सोपी जाते. बाहेरची लोक येऊन जर तिथं जास्त प्रचार करायला लागले तर स्थानिक लोकांना हे विषय आवडत नाहीत, ती लोक डिस्टर्ब होतात.
मोहोळमध्ये भारतीय जनता पार्टीला फार कधी यश मिळत नव्हतं. 2 जागा, 3 जागा, 4 जागा इथपर्यंत मर्यादा होती. राजन पाटील यांच्यामुळं मोहोळ तालुक्यामध्ये, मोहोळ नगर परिषदेमध्ये साधारणतः 11 जागा मिळाल्या, तिथं ते प्लस झाले आहेत. नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो साधारणतः एक 150, 160-70 मतांनी तो पराभूत झाला. आणि या निवडणुका लढताना तिथली सामाजिक रचना जी आहे, कुठला समाज किती आहे, तो कोणासोबत जाईल, तर या बारकाव्याचा जो अभ्यास आहे तो शिवसेनेनं खूप चांगल्या पद्धतीने केला, त्याचा त्यांना फायदा झालेला दिसलाय. आणि नगरसेवक पदाचे काही उमेदवार शिवसेनेनं खूप चांगले दिले, जे की त्यांच्या पक्षात नव्हते, त्यांनी सोबत घेतलं, त्याचा परिणाम त्यांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी झाला. भाजपमध्ये मात्र तसं नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांच्यामध्ये प्रचारात जी एकी पाहिजे, शेवटी मतं तुम्ही दोघांसाठी मागणार आहेत ना, तर ते भाजपमध्ये थोडं जरा कमी दिसलंय.
या व्यतिरिक्त अकलूजमध्ये मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मोहिते पाटील जे आहेत त्यांनी आपला गट राखला. इथली निवडणूक देखील प्रतिष्ठेची बनली होती आणि या सगळ्यातून मोहिते पाटलांनी ज्या पद्धतीने निवडणुकीला सामोरे गेले, त्यांचा गट पूर्ण, त्याचं सगळीकडे चर्चा होते. तिथली निवडणूक कशी राहिली होती आणि त्याची समीकरणं आता पुढच्या निवडणुकांमध्ये कशी पाहायला मिळतील?
जशी परिस्थिती सांगोल्याची आहे तशीच परिस्थिती प्रॉपर अकलूज शहराची आहे. तुम्ही माढा लोकसभेची 2014ची निवडणूक जर पाहिली, सदाभाऊ खोत जे आहेत ते फक्त 25,000 मतांनी पडले, त्यांच्या विरोधात विजयसिंह मोहिते पाटील 25,000 मतांनी निवडून आले. अकलूज आणि परिसराचा जो मोहिते पाटलांचा पॉकेट आहे, जो बालेकिल्ला आहे, जो विधानसभेला 2019ला 2024ला भाजपसाठी, विशेषतः मोहिते पाटलांसाठी जो निर्णायक राहिलेला आहे, त्या पॉकेटमध्ये भाजपला आजपर्यंत कधी एंट्री नव्हती. मोहिते पाटलांकडे ज्या पक्षाचा झेंडा ज्यावेळी आहे, कधी राष्ट्रवादीचा होता, आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा आहे, मध्यंतरी भाजपचा होता, तर त्या बालेकिल्ल्यामध्ये, त्या पॉकेटमध्ये भाजपनं जी मुसंडी मारलेली आहे, सत्ता काय अशी लगेच एका दिवसात 2 दिवसात येत नाही, ती प्रोसेस आहे. तुम्हाला 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष काम करावं लागतं, स्थानिक नेतृत्व उभा करावं लागतं, त्याचे फळं, त्याची जी काय बेनिफिट्स आहेत ते तुम्हाला पुढं 5 वर्षांना 10 वर्षांना मिळत जातात. अकलूज नगर परिषदेमध्ये भाजपचा जरी पराभव झाला असला तरी भाजपच्या नगराध्यक्ष पदासाठी ज्या उमेदवार होत्या कोथमिरे, पूजा कोथमिरे, त्यांना जी मतं मिळाली तर ती दुर्लक्षित करून चालत नाहीत. ती मतं भाजपसाठी पुढे वाढण्यासाठी खूप महत्वाची ठरतील. 4 नगरसेवक त्यांचे निवडून आले, भविष्यासाठी त्यांना ते फार उपयुक्त ठरलं असं दिसतंय.
या सगळ्यामध्ये भाजपच्या ज्या चार जागा निवडून आल्या किंवा 4 नगराध्यक्ष ते आहेत ना, त्यांच्याबद्दल अशी चर्चा आहे की स्वतः वैयक्तिक पातळीवर हे निवडून आलेले आहेत. त्यामध्ये राम सातपुते यांनी स्वतः कुठेही लक्ष घातलं नाही असं बोललं गेलं, कारण की अकलूजमध्ये जर नेतृत्वामध्ये काही बदल केला असता भाजपने तर ही गमवावी लागली नसती जागा, अशी ही चर्चा होते. तर हे चित्र पाहता हे सहज शक्य झालं असतं का भाजपला?
काय असतं, यश मिळालं ना त्याला अनेक धनी असतात, अनेक जर अपयश आलं ना मग हे पण ठीक आहे, निवडणूक आहे, हार जीत होत असते आणि मग असं केलं तर तसं, तसं केलं तर असं, हे नाही चालत. राजकारणात जर त्याला काही किंमत नाही. ती वेळ, त्यावेळचा तुमचा निर्णय आणि घेतलेला निर्णय यशस्वी करून दाखवण्यासाठी तुम्ही घेतलेलं कष्ट, एवढ्याच गोष्टी महत्वाच्या असतात. कुणीही चुकीचा निर्णय घेत नाही. निर्णय हा निर्णयच असतो. तो चूक आहे का बरोबर हे ठरवण्यासाठी जे लागतं त्याचं कष्ट, त्याचं नियोजन, साम दाम दंड हे सगळं. कमी पडलो तर पडलो, चांगलं सक्सेस झालं जिंकून आलो, असं ते आहे. अकलूजमध्ये खूप चांगली फाईट झालेली आहे आणि भाजपला याचा भविष्यात 100% चांगला फायदा होईल.
सर, जरी आपण फायदा होईल म्हणत असलो तरी आत्ताच्या ज्या निवडणुकांबद्दल आपण बोलतोय त्यामध्ये सगळ्या 12च्या 12 स्वबळावर लढवण्याचं स्वतः पालकमंत्री जयकुमार गोरेंनी एक प्रकारे ठरवलं होतं. पण ज्या प्रकारे त्यांचा निकाल समोर आला, आपण त्याच्यावर चर्चा करतोय, त्यामुळे स्वतः पालकमंत्री जे आहेत जयकुमार गोरे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला पुढे जाऊन किंवा नेतृत्वात त्यांना कुठे याचा परिणाम सहन करावा लागेल असं वाटतं का पक्षांतर्गत?
एका निवडणुकीनं कोण हिरो होत नसतंय आणि कोण झिरो होत नसतंय. प्रत्येक निवडणूक, प्रत्येक घटना तुम्हाला शिकवते, काहीतरी नवीन गोष्टी सांगून जाते. या निवडणुकीतनं पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, भाजप असेल, यांनाही सांगितलं असेल की संघटना आणि सत्ता ही एकाच माणसानं चालवायची नसते. ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. त्या दोन्ही माणसांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चालवायच्या. समन्वय फक्त त्यांचा त्यांनी ठेवला पाहिजे. हा खूप मोठा धडा, खूप मोठा संदेश या निवडणूक निकालातून भाजप, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब घेतील अशी अपेक्षा आहे.
जरी एका निवडणुकीमुळे कोणी झिरो पण ठरत नाही, हिरो पण ठरत नाही, म्हणजे सगळेच जाणतात हे. पण ज्या पद्धतीनं जयकुमार गोरेंनी दहशत आहे, म्हणजे मोहिते पाटलांवर देखील त्या बाबतीतला मुद्दा उचलून धरला होता राम सातपुतेंनी, जयकुमार गोरेंनी. पुन्हा शहाजी बापू पाटलांवर तर निवडणुकीच्या आदल्या दिवशी छापेमारी झाली होती त्यांच्या कार्यालयात. हे सगळं ज्याप्रमाणे म्हणजे म्हटलं जात होतं की भाजपचं षडयंत्र आहे, एवढं करूनही त्यांना जर तिथे म्हणावं तसं यश मिळत नसेल तर ही परिस्थिती बदलू शकते अशीही चर्चा सुरू आहे सर.
आता 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सांगोल्यातून भाजपला लीड आहे. 2024ला नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजप पराभूत झाली सांगोल्यात. लोकसभा निवडणुकीमध्ये माळशिरसमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष साहेबांचे उमेदवार होते धैर्यशील मोहिते पाटील साहेब, त्यांना साधारणतः 75-80 हजाराचं लीड आहे. आमदारकीला ते लीड कमी झालं. तर याचा असा थेट परिणाम होणार नाही. ही प्रक्रिया आहे, याची सुरुवात, तशी माणसं नेमणं, तसं नेतृत्व तयार करणं आणि त्या नेतृत्वाला योग्य वेळी संधी देणं. आणि राज्यात तुमची सत्ता आहे, केंद्रात तुमची सत्ता आहे, पालकमंत्रीपद तुमच्याकडे, बरं, या निवडणुका कार्यकर्त्याच्या, तुम्हाला प्रत्येक निवडणुकीमध्ये जर युती आघाडी करायची असेल तर पक्ष म्हणून तुम्हाला जे काय वाढ होणं आहे त्याला मर्यादा येतात. त्यांनी स्वबळाचा घेतलेला निर्णय खूप चांगला आहे.
याशिवायच्या ज्या काही तिथल्या निवडणुका होत्या, जसं की आपण मैंदर्गी असेल किंवा दुधनी असेल, पुन्हा बऱ्याच बार्शी असेल, कुर्डवाडी असेल, या ठिकाणी सुद्धा अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. बार्शीमध्ये पण राऊत आणि ज्या प्रमाणे म्हणजे त्यांचा सामना झाला होता तिथलाही बऱ्याच प्रमाणे चर्चेचा विषय ठरला होता. या सगळ्या ठिकाणचं चित्र कसं होतं आणि त्याचं समीकरण कसं आहे पुढचं?
स्थानिक समीकरण ज्याला कळतात, स्थानिक लहान लहान गोष्टी ज्याला कळतात, तो या निवडणुकीमध्ये बाजी मारतो. कारण इथं फार देशाचे मुद्दे, राज्याचे मुद्दे चालत नाहीत. मतदारांची या निवडणुकीतली अपेक्षा अशी असते की आमचा नगरसेवक, आमचा नगराध्यक्ष हा आम्हाला सहज उपलब्ध झाला पाहिजे. तो आमच्याशी कसा बोलतो, कसा वागतो, आम्हाला किती वेळ देतो, या गोष्टी या निवडणुकीमध्ये खूप महत्वाच्या ठरतात. बार्शीच्या राजकारणामध्ये माजी आमदार दिलीप सोपल साहेबांनी एक घोषणा केलेली आहे. त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं की यापुढं राजकारणामध्ये आमच्या घरातून फक्त मी एकटा असेल आणि विधानसभेला असेल. त्यासाठी त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलाला थांबवलं, भावाला थांबवलं. त्याचा फायदा त्यांना बाजार समिती निवडणुकीत झाला. बाजार समिती त्यांनी एक हाती जिंकली, नगर परिषदेमध्ये झाला तिथं जिंकली. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा जे आहे त्या विधानसभा मतदारसंघातल्या दोन नगर परिषद आहेत, पंढरपूर पण आहे आणि मंगळवेढा पण आहे. पंढरपूर मंगळवेढा नगर परिषदेचा निकाल तुम्ही काढून पहा, त्या ठिकाणी महाविकास आघाडीतील गोंधळामुळे भाजपची जागा निवडून आली. भगीरथ भालके हे काँग्रेसकडनं निवडणूक लढवत होते, ते 8,000 मतांनी पडले आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवाराने 10,000 मतं घेतली.
आणि ह्याच्यात बघायचं तर आपल्याला प्रणिती शिंदेंनी भगीरथ भालकेंना पाठिंबा सुद्धा दिला होता त्या निवडणुकीत.
म्हणजे तुम्ही फक्त टेक्निकल वोट डायव्हर्शन मध्ये जिंकलेला आहात, तुमचा पराभव हा विधानसभेलाच झालेला आहे. आणि भगीरथ भालके यांनी खूप हुशारीने या निवडणुकीमध्ये ना तुतारी हातात घेतली, ना मशाल हातात घेतली, ना काँग्रेस हातात घेतलं. स्थानिक आघाडी केली, स्थानिक आघाडीवर दोन्ही निवडणुका लढल्या, दोन्ही निवडणुका जिंकल्या. आता फक्त उत्सुकता एवढीच आहे, निवडणुका ह्या सोप्या नाहीत, निवडणुका ह्या स्वस्तातल्या नाहीत. या दोन मोठ्या निवडणुकीसाठी भालके यांच्या आघाडीचं जे चिन्ह होतं ऑटो रिक्षा, त्या ऑटो रिक्षामध्ये पेट्रोल कोणी टाकलंय इंधन कोणाचं आहे, कळलं ते सुद्धा पुढं टप्प्याटप्प्याने.
खरं तर सर तुम्ही बोललात की कोणा म्हणजे हे सगळं निवडणुकांमध्ये हे सगळं ठरतं की कोणाच्या मागे किती म्हणजे ताकद कोणाची आहे एकूणच, म्हणजे असं तुमचं म्हणणं आहे. पण खरं तर या सगळ्या फोडाफोडीच्या राजकारण जनतेला सुद्धा मान्य आहे का, किंवा जनतेला हे सगळं अशा प्रकारचं सुरू असलेलं राजकारण यामध्ये इंटरेस्ट आहे का? या सगळ्या गोष्टी खरं तर या ज्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतात त्यातून स्पष्ट होत असतात आणि ते बहुतेक यातून स्पष्ट झालंय असंही म्हणावं लागेल. कारण की ज्या पद्धतीनं भाजपकडून म्हणा किंवा प्रत्येक पक्षाकडून आपापल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी फिल्डिंग लावण्यात आली होती किंवा सभा झाल्या, स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा सांगोल्यात जाऊन खरं तर या सांगोल्याचा पुन्हा पुन्हा उल्लेख करण्याचं कारणच हे की तिथे स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाऊन म्हटले होते की हा एकनाथ शिंदे शहाजी बापूच्या पाठीशी खंबीर आहे. आणि त्यानंतर जो शहाजी बापू पाटलांचा एक हाती विजय आपल्याला पाहायला मिळाला, यातून हे स्पष्ट होतं की कुठेही पक्षफोडीचं राजकारण हे जनताही खपवून घेत नाहीये सध्या आणि स्थानिक निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणात अधोरेखित झाल्याचं दिसतंय. या सगळ्याबद्दल तुम्ही आमच्याशी चर्चा केली आणि याचं समीकरण पुढच्या महापालिकांच्या निवडणुकीत कसं असेल, भाजपला फायदा होईल का दुसऱ्या कोणत्या पक्षाला होईल, याचीही आम्हाला उत्तर दिली आणि चर्चा केली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.